1 वाजलेत, बघू शकता तुम्ही. वातावरण असं झालंय जणू का पावसाळाच आहे आणि ढग उतरून पडतं की काय खाली. आणि सगळे गँग दुकानात आले. आज आमची अक्षरा, सईबाई गावाला जाणार आहेत का नाही का सोनू? त्यामुळं सगळे गँग दुकानात आले खायला. कुरकुरे बिरकुरे खाऊन निवांत अण्णांचा मोबाईल घेऊन बसलेत. तोपर्यंत म्हटलं मी दुकानात बसावं, तोपर्यंत इन्चार्ज मी घेतलाय दुकानाचा. अण्णांना म्हटलं थोडंसं आराम करा. गावाला मावशी बरोबर पावडर ही लाव की. हो, तयार हो. आणि इथं बघा, सकाळचं एक टर्न स्वयंपाक झालाय आणि गावाला बांधण्यासाठी चपात्या वगैरे चाललेत. आज दीदी पण चालले, वहिनी पण चाललेत. तर जेवणाचा मेनू खूप छान होता आज. तर सरबरीत वांग संपलंय, वांग, खरडा, वरण, मसाले भात, पापड. काय उलतान पाहिजे? धर. काय धर के. खूप मस्त आजचं जेवण होतं आज, सगळे जेवले. तू तयार हो के मामाच्या गावाला? हा, चपाती घे गरम. हा, आले.
आंब्यात न्यायचंय आई.
तुला काय अजून चपाती?
भाजी पाणी.
झालं जेवण दाजी?
बस बस बस. तसं म्हणल्यावर.
इथं स्वयंपाक करे माहिती का? अगं जेवायला काय खरं खरं काय आहे त्यात?
पापड आहे.
बाई, मी काय करू? गावाला जायचंय का मामाच्या? मामा होय बहिणी, तिनं स्वयंपाक वाली वरचं बिघाड खाली आणली श्रद्धा.
खाऊ नको ग, खाऊ नको तशात टाकून.
गावाला जायचंय हो आता. श्रद्धा, बास की आता. नमस्ते. P P P P. मी अश्विनी, saee soumya sister channel मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दुपारचे 3 वाजले. काय
काका आणि मामाच्या ताट बघ.
नाही आणले दाजींचं. दुपारचे 3 वाजलेत. मगाशी तुम्हाला दाखवले होते बघा, 12:30ला इतकं आभाळ आलं होतं तेव्हा दुकानात होतो आणि अडकले पण मी. परत माझा मोबाईल सही आणि परी घरी घेऊन आले. पावसाच्या अगोदर इतकं जोराचा पाऊस झाला एक तासभर. असं वाटतं होतं की पावसाळ्याचा एक फिलिंग येतो, तितकं जोरात पाऊस पडला. खूप म्हणजे खूप मोठा पाऊस असं पडला. तसं काही दीदी, आई वगैरे कोण नव्हतं घरी, तर सिटीत गेले होते खरेदी करण्यासाठी. त्या सगळ्या आत्ता आलेत आणि आत्ता सगळ्यांची जेवणं वगैरे आणि गावाला जाण्यासाठी चपाती चपाती वगैरे बनवायचं चालू आहे. तर इथनं सगळे तयार होऊन मग पटापटा निघणार. सईचा अचानक फोन आला शाळेत, मेसेज आला, मेसेज. त्यामुळं ना सई पण चालले. हा, अजून आजीला सांगायचंय, आजीसाठी सरप्राईज आहे. सई, सरप्राईज असू दे.
आजीला सांगू नको बोलते. आणि माझं आणि परीचं जर बोलले, परी म्हणते आई अजून आपण 4-5 दिवस राहूया, सुट्ट्या आहेत तर सुट्टीचा आनंद घेऊया. तर म्हटलं चला परीसाठी आपण एक 4-5 दिवस राहू. आईला पण थोडंसं एकटे एकटे वाटणार नाही तिकडे, आईंना पण आता एकटे एकटे वाटणार नाही. हे जसं की बघा सई पण चालले. तर चला ते सगळं आवरायचं आहे आणि हे काय काय खरेदी केलं दाखवायचे अजून. दाखवल्यानंतर मग आपण बघू. 4 वाजतील तुम्हाला जायला.
जाऊ की आपण. कधी?
जेवण ही झाल्यानंतर फ्रेश होऊन ते तू सकाळपासून दुसरे कपडे बदलले आता. आता कम्फर्टेबल होईना, आता ही कवा यायची पण आता दुसरे चेंज केले आता.
आता घरचेच घालायला लागतील पटकन चालू गं.
वहिनीने बॅग तुम्ही तर बॅग भरली की नाही? तेव्हा आम्ही तर गेलो होतो बाई दुकानामध्ये, दुकानात जाऊन अडकले, पाऊस जोरात पडला.
आता मी ना फराळ्या बांधत चपाती बांधत झालं, तीन चार कपडे भरले त्याने.
तुझं पण भरले वाटतं बॅग,
तुला चार चपाती चार बांधून घ्या.
चुडं भरले वाटतं काल का नाही?
भरले बी गेलं बी.
<laughs> ऍडव्हान्स मध्ये टाकले की असं होतंय बघा वहिनी.
अजून एक आले. नाही, अजून एक आले.
काय बघ कुठल्या हातातला गेलाय, ह्या हातातला गेलाय.
नाही, मी सकाळी लवकर जायचं म्हणता ना काल का?
इकडा.
आ नाही वहिनी, चुड्याला राहिलं तर राहत्यात, नाही तर राहतच नाही तर. बरं
माझे कलर गेल्यावर मी हाताने काढले एवढे दिवस किती जोडे माझे.
तुम्ही लय हलाजोला करत नाही, आमचं धडम धडम कामं असते ती.
कलर फिटले तरी हाताने काढून टाकते.
होय नाही? आमचं बघून सोनू जा लवकर.
जेवते म्हणून सांगते ये.
दाजींचं आणले, भाऊ जेवायला लागला होता अजून, भात खात होता अजून. बांधायचं सगळे फराळीचे डबे वगैरे सगळं निघाले.
मुंग्या सगळे सारे का?
दोघींना बाजूला ठेव की ताई, तिथं ऊन आलंय बघ, उन्हात ठेव.
नाही नाही रे, खाली लावत मुंग्या
लय गोड ग.
आई शेवया बाई साहेब, ते बुंदी रव्याच लागतं काय काय बेसनचं रव्याचं ना?
ए सारे का?
आई असू दे का गं?
बुंद्याचे पाच, बेसनचे पाच, रव्याचे पाच.
काय असू दे, बघू बघू, आज दिसलंच नाही. हा छान दिसतंय एकदम मस्त.
बाई साहेब तुम्हाला बघ.
मुंग्या सगळ्या होत्या.
हा, किती घेऊ सांग? सातच द्या बस. सात का? चल टाक.
मुंग्या.
ते स्वरा दे ग, स्वरा विसरून जाईल गावाला जाताना.
बेसनचं किती लागतं डबा ती द्या आई बाई साहेब. हे ठेवा. ही डबा झालाय ना भरायचं?
आता मी सगळे इकडं.
होय, अनारस तेवढं राहिले तो. अनारस भरते कॅरी.
सईला तर काय बांधत नाही ना का?
टोपण द्या आई.
सईला नाही, सईला दिले परवा.
ते आजी खाते तर कुठं?
झाला की
चकली राहिलं.
हा, चकली राहिले बघा.
तू का आठवण करत
चकली छान झालं यांची, माझी बिघडली आहे, माझं ते.
असं छान झालं यांची चकली.
छान झालंय ग.
हा.
लाडू मध्ये घालते.
छान झाले, छान झाले.
मला शाळेत वगैरे न्यायला लागतंय ना.
नाही नाही, बाहेर त्यांना सगळं.
होय, काय टोपलं तेवढंच राहिलं.
हा, काय बुंदी आहे?
किती जणांना फराळ झाला तुळजापूर?
बुंदी ना?
हा.
ते बी एवढं झाले हो.
ती राहू दे, ही ही लय केलतं म्हणून सांगाल तर भाऊ मला.
काय लागत नाही का?
आणि काय
बघत बसतंय त्याला.
कोण म्हणताय?
त्या डब्यात बसतंय नाचतंय.
नको मला डबा.
नाही ग.
सगळं चकली सगळं मोठा डबा काढा सगळं.
काय रे?
काय राहिलं आता? मका चिवडा राहिला बाई.
काय रे?
शंकरपाळ्या राहिल्या बघ.
काय ग ते?
जुने कपडे.
आता देऊन टाकून आला तरी.
अनारसे.
ए डुमी, इकडे तू.
चिवडा उद्या करते मी.
किती सगळे घालू का हो? मऊ झाली. बघा.
दोन चार राहू दे.
एवढं होत्या.
त्यात शंकरपाळ्या टाकलं नाही बघ.
बायका नको पाहिजे शंकरपाळ्या.
नाही टाकते बाई त्याला.
तुमचा बघ तुला आता.
करायचा टास्क किती बाई एवढ्याला?
एवढ्याला थोडं केलंय, लय केलंय.
नाही, आपण करताना किती त्रास होतोय.
तुम्हीच खाता घाला.
वहिनी न्या, भरपूर पोरी खाते त्या.
आणि जरा घाल शंकरपाळ्या. चार ते खावायचा मी सुवर्ण अशी नाही.
नाही ग आवडत मला.
तुला काय बांधते बघ बाई.
ती बारकं येते का नाही वहिनी, असंच फिरायला आलंय.
आता घालाचं काय राहिलं तुमचं? काय नाही ना?
आ? काय?
मका चिवडा घालायचं राहिलं बघ. कशाचं राहिलं?
बाई, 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 टाकू का शंकरपाळी?
टाक, टाक, टाक. खात्या का नाही कोणा बघायचं बघ त्यावर.
किती दोन शेराचे होते ने?
165 लाडू होते.
अरे अरे अरे, लय बनवला तुम्ही.
दुरडे गच्च भरून.
एवढं राहिले. सारी दिवाळी संपत आली.
एवढे नाही, काय झालं नाही म्हणते तुला मी.
हा हा, छान आहे तर.
बुरशी बिरशी आ?
आयोग ते हे.
हे हलके छान वाटते मला, नको वाटत जड.
हा?
जड नको वाटत असलं.
ते काय म्हणले याचं नाव? गडवाल.
गडवाल.
छान आहे ना?
हलकी फुलकी ते कॉटन मध्ये असल्या नाही का?
दोन्ही सेम आहे का?
बाई म्हणजे मला एक घे. म्हणजे दोन्ही मी घालते, तसंच तुला देते.
अरे.
ते रोज घालायला येत नाही बाई, मी कंटाळा येतो. एक घेते मग ते विना दोन घे बाई तुला घे माझ्याकडे.
छान आहे, राहू दे.
ते मग तुझं चांगलं वाटतं.
तुला घेतले.
ते कितीला आहे?
हा, चांगले दिसायला पण छान आहे.
560.
ना.
डिस्काउंट आहे का?
काढू का हे? 560 देऊ काढू.
ब्लाऊज शिवायला जाते वहिनीकडे माझं साडी.
होय ग बाई.
मला हे आवडले.
छान आहे का? ताईचे पर्सनल इथले छान दिसते.
हे मला आवडले म्हणजे मला हेच आवडले.
तुझे कुठले आहे?
मला हेच आवडले.
तुझे कुठले आहे?
कलर एक आहे बघायला म्हणजे.
अख्ख्या दुकानात कलर नव्हतं दोन्ही तुम्हाला.
असलं कलर एकच नाही.
ताई, तुला खरं सांगू का, हेच कलर छान आहे.
म्हणजे मला हेच पाहिजे.
होय का? दिते का नाही ना? ताईला कुठल्या कलर सांगा.
ए सारे का साड्या बाबा इकडे.
ही कुणाला आणली? होय का बाई, ही कुणाला आणली?
बाईला दिवाळीची.
हे अशीच कोणतं अशीच द्या पहिलं.
किती
नाही तर सगळं चालेल ते ऑफिसला ते.
नाही नाही, कशाला चाललंय? चुकून गाडीत ठेवलं असं ना.
बघ पैठणी.
हा. ही साडी दीदीची.
अश्विना ही माझ्या असते.
नाही, ते अशी शिटी आहे ह्यांची माझी.
हा.
हे वय वय कपडे.
हा. ते घाल गं, वहिनी. काय गाऊन स्वस्त मिळाले तुला 350.
मीना गाऊन एक झाले का? एकच झाले.
हा?
आई, कोणता कलर पाहिजे?
कुठलं मावशी?
अगं आशुमामाची आणले.
मी म्हटलं भाऊ पैसे आला, पैसे घालून आलो म्हटले तेवढ्या वेळेत.
2 तास लागलेत.
वैभव म्हणजे मीनाला किती पण घेतो मी, मीना समाधानच नाही म्हणजे किती घेऊ मीनाला.
हो, माझी साडी कुठली आहे?
1 लाख रुपयाचं कानातलं घेतलो, समाधान नाही.
तिला साड्याच लय, साड्या लय आवडते त्या तिला.
साड्या घेतलो, समाधान नाही.
हा, त्या साड्याचं नाव काय?
पण काय घ्यायचं काय बाबा किती वैभव किरकिर करत काय घ्यायचं.
ही पैठणी
पैठणी आहे.
होय ग, मला मावशी पाहिजे.
तरी पहिला आईचे कुठले बघायला परी.
थांबा, थांबा मला मावशी.
आणि मीना नेसून बसते. आणि हे कुठं आहे का ते पॅन्ट दिली तर
अगं, स्वयंचा अभ्यास करायला आणलंय त्याला.
अभ्यास केला आहे.
तीच गाऊन मंडळ स्वस्त मिळालं बाई तुला हे.
हे कपडे दाखव अण्णा, कपडे.
कापड बघ किती चांगलं आहे तर. कापड चांगलं आहे बाई. किती? 329 मला काहीच नाही.
कापड चांगलं आहे.
मऊ आहे, खूप मऊ आहे.
हा, आणि माझा आणि दीदीची साडी सारखी आहे, तर माझी साडी मी आता परत उकलून दाखवते, कारण की जायच्या घाईत आहेत. बरे, आईची साडी दुसरे. हे माझ्याकडे ऑलरेडी कलर असे लय आहेत साड्यांच्या घरात.
आहे का?
वर बघ केलं येत आहे का?
त्यामुळे लय आहेत, काय सांगू नको.
मग तिनंच मोर पण घेतले, बाईच घेतली मोर.
मग तिला घेऊ दे, माझ्याकडे लय कलर आहे ते.
हे चांगलं आहे का सोनं?
तर मला हा चांगलं आहे की दोन्ही सेम साड्या आहे ते.
ग्रीन पण कलर जास्त आहे.
परत हे गावाला गेल्यावर उकलून दाखवते आता.
मग पैठणी लाल नाही छान दिसत.
नाही नाही, लाल नाही छान दिसत, हिरवी.
हिरवी छान दिसते.
हा, हिरवी असं कलर छान दिसत.
लय कलर ते बाई त्याच्या.
मग आता दिवाळी सेल सेल म्हणलं की तिथं गेलं की फसवतेत बघ. तुझी पण परत उकलून दाखवते.
अम्मा.
तुम्ही गावाला जायची गडबड ते पटापटा ठेवा गाडीत. आमची स्वरा पण तयार झाले मामाच्या
हे ठेव तिकडं. हा.
ठेव तुझी.
गावाला जायला. दे बाई.
हे कलर निळा नाही, धडी निळे आहे अश्विनी, धडी निळे आहे, धडी.
हे कोणा दाजीचे आहेत काय? हो.
तेच नाही, नाही नको तुला, नाही छान वाटत.
दाजींचे कपडे. <laughs> परीचे घाई बघ.
ही किती छान बघ.
मला पण आवडले बाई ही साडी.
असल्या बॉर्डरची पण असली आणली असती, अजून एक आणली असती की.
वो वो काय आ
अश्विनी, अजून एक असली आणली असती की.
आ
आणि अण्णांकड
मानायच नाही.
दाजीकडे पैसे बाई त्यातून घ्यावं सर जास्त.
ही त्या दिवशी दुकानाकडे होती का?
त्याला काय होतंय? होय दाजी, दाजी अजून घ्यायची होती
एक घे, दोन घे, चार.
नंबर अण्णांच्या मोबाईल रिपेअरिंगला टाकले.
मला साडी.
अजून एक घ्यायला.
ताईला अजून घ्यायची होती साडी.
मग राहू दे, मी येत नसते.
तिने मोबाईल पडतो बघ ते.
एक मला मामा चार झाले.
असू दे काय त्याला.
ए, आईच्या साड्या आहेत ठेव सगळे एका बॅगेत.
एका बॅगेत ठेव, जाईल हातीला. चलो, ही साडी छान आहे बघ खालची लाल.
चकली चकली.
ही ही ती एकच आहे का रे?
चकली चकली मस्त आहे. अगं ती पण छान आहे, ती जरा मस्त दिसते अंगावर.
ती गोळा नाही होत नाही म्हणताना घेतली आहे.
होतच नाही, गोळा होत
बघू का?
हा हा, 540.
नाही, इस्त्री पण लागत नाही त्याला. किती लागा हे? आहे ना?
560.
60 का? ह्याला बी तेवढं तेवढं का?
वापरायला.
ह्याला किती का?
तरी जास्त वाटायला का?
नाही अण्णा, इस्त्री लागत नाही साड्यांना.
ती गोळाच नाही होत.
साडी हे बघितले नाही मी नाही चेंज.
किती? 510.
अरे वाटतं हिरवं बॉर्डर मध्ये सेम असं नारायणपेठ.
का मोबाईलच घेतलास मग?
राखाडे म्हणते राखाडे.
का बरं रागवल्या ते सांगत नाही. का बरं रागवल्या मम्मा?
मोबाईल बघितली.
मोबाईल मग कशामुळं?
तू मम्माला काय केली का?
तू जाती टाकलेला मारली.
ही जोरात सांगते पण कारण जोरात सांगत नाही.
कारण काय?
असं हिरवं आहे माझ्याकडे.
इकडे इकडे ना.
नाही बसू दे अण्णापाशी गावात जाते आता.
का मारली?
काटाचं नाही, साधं
गेली म्हणून.
चांगलं घेते.
जास्त काम करते त्या जास्त. हा राहू द्या की. श्रद्धा रुसली, मम्मा मारलंय म्हणते. वहिनी निघाल्या माहेरला. जावा बाई एकदाच. नाही, वहिनी निघाल्या माहेरला, तो निघाली नांदायला. हा दोघे पण छान दिसायला लागलाय.
गडबडीत नवीन स्टाईल केलं नाही काय? ब्लश लावलेलं.
स्टाईल न करता सुंदर दिसायला त्या वहिनी. लुक मस्त दिसायला खरं.
मग मी तेच म्हणले काही ना करता किती चांगलं आलंय.
ते माझं ब्लाऊज नाही मापान द्यायचं सारे.
मस्त दिसायला त्या.
हा द्या आई मी ब्लाऊज मापाला.
अहो वहिनी तसलं काढते मी मागचा राहू द्या.
ही हो आई, तुमचे पण ब्लाऊज पीस त्यातच ठेवले का दोन?
आता सगळं काय काढणार नाही.
द्या मापाला ब्लाऊज.
माझं काळं बाटलीला होतं का? नाव गाण म्हणून चालली बाई पोरगी, मग काय करू मी आता?
मग काय करा, तास आहे तर येत नाही म्हणतो, ते आले तेच महत्वाचं आहे. सुखी राहा.
मला माहित होतं इथं असं असणार.
मग तास आहेत का तिचे? राहिले असते तर हे नाही म्हणलं ते शुक्रवार येतो न्यायला सगळ्यांनाच. हा तुळशीच्या लग्नाला.
ती पण साडी ठेवते, त्याला पिको फॉल करून ठेवते का?
कायच नाही आवडत.
राहू दे. हा पिको फॉल करून ठेव.
ते घालून ठेवू.
सुखी राहा.
हा
ए चला.
बहिणीच्या पाया पड. ऐ, बहिणीच्या पाया.
बहीण लहान आहे का?
पीस काढून ठेव.
मापाचं काढ तुला.
गावाला जायचं का नाही?
आई
गावाला तोंड पण झोप तुम्ही आहे.
ब्लाऊज ब्लाऊज ते देऊ का वाटी
नाही, असं राहू दे. आराम करेल तिला.
जाऊ दे, आमचे पण मिस्टर येतात गुरुवारी.
म्हणली त्याला.
आमचे मिस्टर गुरुवारी येतात.
ते
आता कार्यक्रम
आता तुम्ही येणार शनिवारी वहिनी.
केली काय बोलली?
आमची लग्न तुळशीची लावायची.
तुळशी लागणार मग आणि आमच्या तुळशी लागणार लागत नाही, आमच्या लागत नाही.
तुळशीच्या लग्नाला यायचे.
आ
तुळशीच्या लग्नाला यायचे.
तर झालं ना.
बारक जास्त खेळते बा बारक. जमले बघ पायाला त्या तोंडाला. तुमची इथलीच पिसं इथलीच बाबा. नाही, थांब, तुला कुंकू लावते पहिले.
काय हो?
आई.
काय रे बा?
ए, मी दुकानला.
4 वाजले इथंच. हा, 4 वाजले, 4 वाजले का?
वाजू दे ग.
चुडा घालते काय फुटलेला?
ताई साहेबांना म्हणलं 4 वाजता ना तू.
बॅग द्यायचं नाही का गाडीत ठेवायला?
होते ना ऍडजस्ट एवढ्यात सगळी?
होते ते, होते ते टाकळीपर्यंत आपलं. ते मधलं तिथं जाऊन बसले काय? काय मधल्या अक्षो?
गॅसवर राहिलं, किती मिनिटं राहिले गॅस ते?
बाय.
ते श्लोकला मांडले होता.
त्याला काय ऍडजस्ट करायला काय जातोय. तिची किती मिठी आहे बघ, मम्मी जवळ बसते.
आता ते दोघं कुठं बसावं हे आता अजून हा?
कोण दोघं आहे?
बसले सगळे.
सगळे बसले की?
स्वाती अजून आहे, ते श्लोक.
ते का बसले समोर आहे?
श्लोक, श्लोक.
ए स्वरा आहे का?
ते 8:30.
हा हा.
स्वरा दुकान कडे अजून आहे.
स्वराज अजून
चला टाटा. हे ना गाचच ऐकू येत नाही. चला.
दीदी.
Bye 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 bye. खुश खुश. चला हा.
तिकडे.
चला टाटा. हे बघ, दुकानवाले झाले. छान आहे.
आत मऊ आहे का? जाड नाही?
आ?
मऊ आहे.
नाही, मऊच आहे साडी. छान आहे. हिला कुठली साडी आणली की कधी एकदा नेसावी असं होते परीला.
चुरगाव ते गाठ बांधल्यावर ग.
चुरगा त्या पिल्लू, पिको फॉल करू दे राणे.
ते गाठ पण चुरगात आहे.
ही घाल मम्मूची साडी, ती दे ग ताई.
नाही, घाल नाही मला.
ही ही घे, ही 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 मम्मूची घे, ही घाल, ही घाल.
ती नको, ती पर्पल.
बरं, ती दे, लाल दे, लाल लाल.
ही पर्पल आहे.
ए, पर्पल नको नको ग बाई, मम्मू लग्नात घालायचे.
लग्न
नाही चुरगाळत.
बर घाल ग बाई.
गाठ मारल्यावर चुरगाते अशो.
नाही नाही, तुझी नको, माझी नाही.
नाही, ती बी चुरगाते गाठ मारल्यावर.
असू दे, लय हट्ट करायला. चांगली म्हणते थोड्या वेळ साडी नेसणारच आहे आणि ब्लाऊज पण आम्ही काढलो. आणि आता साडी ना माझे आईची हे सगळंच ना म्हटलं आता इथंच पिको फॉल करून घ्यावं. तर ही पण आईची साडी एकदम छान आहे, कॉटन आहे, कलर चांगला आहे. तू मगाशी निळा बोलत होते ना, त्यापेक्षा मला हे खालचं काट लय भारी आहे, एकदम अट्रॅक्ट काट आहे. तर परी इकडं साडी नेसाले. एवढ्या लेकरामध्ये एकटंच राहिले आता परी, सगळी लेकरं गेली.
ही एक साडी दाखवा.
हा, ही ही पण छान आहे, ही मला आवडली लाल, अगदी सिम्पल. 510ला आणले साडी.
लाल मला लय आवडले. हे नाही पाचशे साठ, ही 510.
नाही, पण छान. ती 510 आणि ही 560.
60.
ही 560ची. ही पण साडी छान आहे, ह्याला पण पिको फॉल करून घेते. तर आता म्हटलं नुसतं पिको.
पिको नको त्याला. हे फॉल नको. हा, नुसतं पिको.
तर अण्णा घालून परत दुकानात गेले होते, आई पण गेली होती. तर कॉपी करायचं आहे, तर म्हटलं चला आता मला परीला अण्णांना कॉपी करून मस्तपैकी पेणार आहे. घर अगदी मोकळं म्हणजे मोकळं झालंय.
लय मोकळं
थांब की, नेसू दे, नेसू दे.
नेसू दे आईची.
आईची तर हाय.
हे होते.
अगदी घर मोकळं झालेलं आहे. परी कशी साडी नेसले दाखवते पटकन. नेस आहे ते साडी बरोबर आहे की कुठे उलट आहे?
तिला पदर डोक्यात.
परफेक्ट नेसली एवढी जड साडी मी तुम्हाला एवढं बोलेपर्यंत. छान आहे, छान आहे,
छान आहे की.
छान आहे की. आणि साडी पण लावते की काय? कॉपी पण करायची आहे आणि साडी पण पिको फॉलला मला जाऊन टाकून यायचं आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन एका व्हिडिओ तर बघत राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.